लग्न वैदिक पद्धतीचं होतं म्हणून सकाळी दहा वाजताच आमच्या गाड्या माळी पिंपळगावला रवाना झाल्या. आम्ही गेल्याबरोबर लगेच सप्तपदी सुरू झाली. सप्तपदी झाली तशी नवरीच्या भावाने मेवण्याचा कान पिळला. नवरदेवाने मेवण्याला मग अर्धवळीची अंगठी केली सोन्याची. नवरदेवाकडच्या पाच सुवासनींनी नवरीला हळदी कुंकू लावून सात जन्माची अशी काय पक्की गाठ बांधली ना भाऊ, आता काय सुटका नाही हो म्हणलं.
आणि मग सगळ्यांच्या आग्रहाखातर नवरीबाईने उखाणा घेतला भाऊ.
सौरभरावांचं नाव घ्यायला सुरुवात केली आजपासून.
नवरदेवाने तर काय नाव घेतलं कोणाला ऐकायला पण नाही गेलं भाऊ.
सप्तपदी झाली आणि पाहुण्यांची रेलचेल सुरू झाली. मग काय कार्यालयात प्रवरा संगमवरून कदमबाई आल्या होत्या. त्यांचे आशीर्वाद घेऊस तर नेवासा गेवराई आमचे मेवणे विनायक कलापुरे आणि त्यांची बहीण शिरसाट हॉस्पिटलच्या आणि आमच्या मेवणीबाई डॉक्टर रजनी शिरसाट यांनी पण धावती भेट दिली. खूप वर्षानंतर आमच्या डॉक्टर मेवणी बरोबर भेटून मलाही खूप आनंद झाला बरं का. आणि त्यांचा संघर्षमय प्रवास म्हणून एक मी पोस्ट लिहिणार आहे प्रेरणादायी. त्यांना अजून एक लग्न अटेंड करायचं होतं म्हणून गेटपर्यंत त्यांना वाटा लावायला गेले आणि गेटवरून पाहिलं तर आमचा नवरदेव मिरवायला आलेला होता बाहेर. बाकीच्या कलावर सगळ्या कार्यालयात होते, त्यांना खबरच नव्हती नवरदेव कधी मिरवायला आला. नवरदेव नवरीला मिरवायला रथ होता, पण त्यांना म्हणलं वर काय नाचता, खाली या बुवा आमच्या बरोबर नाचायला. आणि मग नवरदेवाला म्हणणार हे काय बरोबर नाही, व्यवस्थित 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 पकड, हा आता बरोबर, आता नाचा. असा आनंद जीवनात परत कधी येणार नाही म्हणलं तुमच्या. मग काय आम्ही धमाल डान्स केला भाऊ सासू सुनांनी. नाचत नाचत कार्यालयापर्यंत आलो. नवरीच्या भावांनी असे फटाके वाजवले ना, मग आमच्या कलावर सरसावल्या ना नाचायला. आणि मग नवरीबाईच्या आत्याबाईंनी काय वरवणी केली. लग्नाला तसंही उशीर झालेला होता, पाहुणे मंडळी खुळंबून बसली. मग नवरदेव नवरीची एकदम रॉयल एंट्री झाली भाऊ. आणि मग लगेच मंगलाष्टक सुरू झाले. मंगलाष्टक म्हणायला आमचा राजूभाऊ होता. मंगलाष्टक झाले, नवरा नवरी एकमेकांना हार घातले. देवळाली प्रवरा नगरपालिका नगराध्यक्ष सत्यजित पाटील कदम यांनी पण शुभ आशीर्वाद दिले. खडांबून आलेल्या माझ्या बहिणी, वहिनी, मावस बहिणी, भाऊजाया सगळ्याच होत्या. सगळेजण मग आम्ही जेवण करायला लागलो. जेवणाचे मेनू तर लय भारी भारी होते भाऊ. ज्या मावशीच्या दारात आमच्या तिघी बहिणीचे लग्न झाले त्या मावशीची सून मुलगी हे बघा इथे जेवण करता येत. ही आमची दोन नंबरची बहीण, नवरदेवाची काकी, आई, आमच्या वहिनी, आई, माझी मोठी बहीण, सगळेजण जेवायला बसले.
नवबाई
इथं माझी सगळ्यात मोठी बहीण आहे बरं का.
ही
नवरीकडचे आता देव कानाला चालले होते, तर आमच्या राजूभाऊ म्हणला चला आपण सगळेजण फोटो काढू बरं. आम्ही बहीण भावंड सगळ्या मोठ्या भाऊजाईंनी फोटो काढले. भाऊ, भाऊजाई, भाच्या, आई यांचा फॅमिली फोटो काढला. आता मानापानाच्या वरमाया बसल्या मान घ्यायला. खरं तर अगोदर सुनमुख पाहिलं जातं, त्याच्यानंतर मानपान होतात, पण वेळेअभावी आधी मानपान नंतर सुनमुख पाहिलं.
नवरीच्या माहेरच्यांनी स्वखुशीने एक जेवणाचा डब्बा आणि बसकर दिलं आणि मुलाकडून एक एक साडी सगळ्यांना भेट दिली.
पूर्वी हा खर्च मुलीकडचेच करायचे आणि आलेले दागिने सासूवर पडायची, पण आता प्रथा बदललेली. आता वरमाईचा खर्च दोन्हीकडचे पण करतात आणि आलेले दागिने पैसे मुलीला देऊन टाकतात.
ये
रुखवतासाठी केलेले पदार्थ वरमायांना वाटले जातात आणि त्याच वेळेस विणी विणी एकमेकींच्या डोक्यावर कुरडई फोडून आनंद व्यक्त करतात.
ही
वर्षानुवर्षे चालत आलेली एक परंपरा आहे जी आम्ही चालीरीती पाळलेल्या आहेत. लग्न कार्यात आम्ही आमच्या रीतिरिवाजांना खूप महत्त्व देतो आणि ज्यांना माहीत नाही ते नावं ठेवतात. आता ही पाच ओवाळणी का पाच ओवाळणी काहीतरी म्हणतात भाऊ. प्रत्येक वरमाईला असं दिव्याने ओवाळायचं आणि वरमाईने त्यांना नारळ द्यायचं. कुरड्यांची डोक्यावर फोडाफोडी झाली हो सुरू. आणि आता वरमाईकडून पैसे जमा करायची वेळ आली. ते पैसेच पैसे बंडलच बंडलं भाऊ. हे पा किती पैसे जमले नवरीला, एक लाख बावीस हजार रुपये जमले नवरीला.
रुखवत दाखवण्या अगोदर बायकांचं झालं गो डान्स सुरू. विहीनबाईनं तर आमच्या बहिणाबाईसाठी एक साजच आणला होता. कानात काय बिंदी काय, लईच मजा आली भो, धमालच आली. नवरीकडच्या सगळ्या बायका रुखवत घेऊन नाचल्या. मग नवरीची चुलती आमच्या बहिणाबाईला घेऊन नाचली भो. इतक्या आनंदाने आणि समंजसपणे दोन्हीकडचे समजदारपणा दाखवून हा विवाह सोहळा पार पाडत असतात. आणि विनाकारणच काही लोक आमच्या प्रथेला, परंपरेला नावं ठेवतात. आमच्या नगर जिल्ह्यात मुलाकडचे असो किंवा मुलीकडचे असो, त्यांना वेगळी प्रथा सांगण्याची गरज नसते, आपसुकच त्या घडत असतात. आपले रीतिरिवाज, चालीरीती पाळणं ही आपली संस्कृती. मुलीकडच्यांनी मुलाकडच्यांचे पाय धुतले म्हणून कमीपणा होत नसतो, तो एक आदर आहे. त्यांनी आमचे धुतले, उद्या आम्हालाही आमच्या मुलांच्या लग्नात धुवायचेच ना कुणाच तरी, त्याला आम्ही कमीपणा नाही समजत बरं का. लग्नातले रीतिरिवाज हे आमच्या घरातल्या प्रत्येकाला माहिती आहे. आणि ज्या मुलीच्या बापाची ऐपत नाही ना, तिथला खर्च सगळा मुलाकडचे करतात. सर्वसामान्यांसाठी हा सगळ्यात मोठा उत्सव असतो. त्यांना तुमच्या आमच्यासारखं गेट टुगेदर करायचं माहीत नाही, कुठं कधी फिरायला जायचं माहीत नाही. आयुष्यभर काटकसर करून जगतात ही लोक. एक दिवस आनंद साजरा केला तर कुठं बिघडलो?